तृतीय यांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या महिला राष्ट्रवादीकडून निवेदन महाराष्ट्र अर्थसंकल्पात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मंजूर होऊन अंमलबजावणीलाही सुरुवात झालेली आहे याच धर्तीवर राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीय पंथीय समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास आर्थिक आधार व उपजीविका भागवण्यास मदत होईल अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस लतादाई फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले सदरप्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्तचे रेवण चव्हाण जोगती संघटनेच्या अध्यक्ष धनराज घोडकुंबे राजू धुळे सिद्धू धुळे विनायक पाटील आदिश जोगती आकाश जोगती सिद्धू जगताप नाजुका जोगदी आदित्य जोगती श्याम जोगती यांची उपस्थिती होती नुकतंच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ला मा लाडकी माझी बहीण यासाठी महिना पंधराशे रुपये महिलांना देण्याचे राज्य सरकारने मान्य केलेले आहे आणि तशी तरतुदी केलेली आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथासाठी राज्य शासनानं कुठलीच योजना घे हाती घेतलेली नाही आहे त्या काही महिला बहिणी आमच्या तृतीयपंथी जोगती त्या तिथे गेल्यानंतर त्यांना हाकलून देण्यात आलं तर ही बाब अत्यंत मानहानीची झालेली आहे मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने च्या वतीने या घटकातील लोकांना जो की या घटकातील लोकांना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मासिक अनुदान चालू करावे हे अत्यंत गरजेचं आहे ते कुटुंबापासून समाजापासून लांब राहतात व त्यांना कुठल्याही उत्पन्नाचं साधन साधन अजिबात नाही आहे त्यांच्याकडे आणि त्यांना कुणी नोकरीही देत नाही आहेत शासनाने जर नोकरीमध्ये देखील त्यांचं आरक्षण त्यांना ठेवलं तर ते फार मोठं मोलाचं काम होणार आहे सध्या एसटी स्टँड रेल्वे स्टेशन मंदिरं या भागात जोगती समाज आपल्याला दिसतो आपण जर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न भेटवला तर त्यांनाही म्हणजे सगळेच लोक त्यांना देतात असं नाहीये त्यांचीही आर्थिक परिस्थिती चांगली होईल लाडकी बहीणप्रमाणे त्यांच्यासाठी देखील ही योजना त्यांना लागू लवकर करण्यात यावी ही मी शासना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंतीचं लेटर दिलेलं आहे आणि इथं काल जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे करावं लागले बायका माणसाला संध्याला करायला लागले करा ला आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणजे तुमचं काय होत नाही जावा म्हणलं जावा म्हटल्यावर आम्ही फिरून आलो फिरून येऊन आमच्या घरातच ते लाकडांना पण पहिलं काय म्हणले दीड दीड हजार देतो म्हणले ते पण दिले तर लाकडांमध्ये आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही कसं तर जगलो तर आज आम्हाला कुठल्याच गोष्टीचा एक दहा रुपयाचा आशा नाही आम्ही कुठं भीक मागायला जावं तेव्हा आम्ही खावा तर आम्हाला कुठली एक पेन्सिल नाही एक पगार नाही काय नाही काय नाही आमचे लोक असं भीक मागून तर आम्हाला पण कशाचं तर एक अनुदान द्या एक हजार दोन हजार आम्हाला पण पैसे करा महिन्याला आम्ही तुमच्या जेवावर जगताव मग ते आमचं फुटाने बाई आमचं गल्लीचं आहे त्यांनी आलं आम्हाला सांगितलं त्यांनी म्हणले चला तुम्हाला घेऊन जातो म्हणले मग त्यांनी घेऊन गेले तिथं कुठं जिल्हा परिषदला जाऊन घेऊन जाऊन त्यांनी एक साहेबाला बोलवून कोण कलेक्टर आहे म्हणजे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद